हां, कर सुरू.
केलं.
राम राम शेतकरी मंडळी, मी Dhananjay Gundekar. गेल्या 2-4 दिवसापासून नव्हे तर 31 तारखेच्या आधीपासून पीक विम्याच्या बाबतीमधला विषय सुरू आहे. मात्र शेतकऱ्याच्या खात्यावर काही पैसे आलेले नाही. आज देखील बातमी आली होती की 8 लाख शेतकऱ्यांना, 8 लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांना 400 कोटी रुपयाचं वितरण होणार. मात्र हे पैसे जरी आपल्या PMFBYवर ज्यावेळेस सर्च करतो त्यावेळेस जरी दिसत असले तरी देखील ते काही शेतकऱ्याला मिळाले नाहीत. प्रत्येक गावामध्ये एक दोन चार दोन चार शेतकऱ्यांना पीक विमा खरीप 2024 अग्रिम हा मिळालेला आहे, मात्र पूर्णतः शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आज याबद्दल काही शेतकरी घेऊन मी पीक विमा ऑफिसच्या कार्यालयाला गेलो होतो. त्या ठिकाणी गेल्यावर अशी माहिती कळली की अद्याप देखील अपडेट करणं चालू आहे. ज्या शेतकऱ्यांचं अद्याप देखील दाखवत नाही PMFBवर जे स्टेटस, त्या शेतकऱ्यांना येत्या काही 2-4 दिवसामध्ये ते स्टेटस दिसायला सुरुवात होईल. यामध्ये पोस्ट हार्वेस्टचा जो काय पीक विमा येणार आहे त्याच्याबद्दलची काहीही माहिती सध्या वेबसाईटवर अपलोड करण्यात आलेली नाही. फक्त माहिती आहे अग्रिमची आणि अग्रिममधीलही बहुतांश शेतकऱ्याची ही माहिती अपडेट झालेली नाही. जर आपल्या शेजारच्या शेतकऱ्याचं किंवा गावातल्या शेतकऱ्याचं जर स्टेटस दिसत असेल आणि आपलं दिसत नसेल तर घाबरू नका. जर तुम्ही तक्रार केलेली असेल योग्यरित्या तर नक्कीच येत्या 2-4 दिवसामध्ये अपडेट होऊन त्याचं स्टेटस दिसणार आहे. मात्र पैसे कधी येणार? आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे किंवा ह्या पीक विम्याचे पैसे येणार कधी? तर हे पैसे यायला बराच कालावधी जाणार आहे. 2, 4, 5, 7 दिवसाच्या आसपास कालावधी जाईल असं त्या पीक विमा कंपनीच्या ऑफिसमधून कळलेलं आहे. आपला प्राथमिक प्रश्न असा असतो की आमचं स्टेटस दिसत नाही, तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की येत्या 2-4 दिवसामध्ये ते स्टेटस दिसायला लागेल, ज्यांचं शून्य दिसतंय त्यांचं. मात्र एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्याने पीक विम्याची तक्रार केलेली आहे त्यालाच यावर्षी अग्रिम मिळणार आहे व त्यानंतर त्यांनी दुसरी तक्रार केली असेल तर त्याला पोस्ट हार्वेस्टचा विमा मिळणार आहे. यापूर्वी कसं होतं, अग्रिम हा सरसकट असायचा, एकदा मंजूर झाला तर ते सगळ्या शेतकऱ्यांना पडायचं त्या पिकासाठी ज्या मंजूर झाला आहे. मात्र ह्या वर्षी ज्यांनी तक्रार केलेली आहे त्यालाच अग्रिम मिळणार आहे. दुसरा प्रश्न असा होता की आमचं स्टेटस पीक विमा तक्रार करून दाखवत नाहीत, त्या शेतकऱ्यांना येत्या काही दिवसामध्ये ती वेबसाईट अपडेट होऊन स्टेटस दिसणार आहे. तिसरा प्रश्न होता आमच्या पोस्ट हार्वेस्ट विम्याचं काय झालेलं आहे? तर पोस्ट हार्वेस्ट विम्याचं अपडेट हे यायला वेळ आहे, ते अपडेट लवकरच होणार आहे. आणि तिसरा प्रश्न आहे शेतकऱ्याचा की काही शेतकऱ्यांना भरपूर रक्कम दाखवते, काही शेतकऱ्यांना कमी दाखवते. तर बीड जिल्हा जे पीक विम्याचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्या ऑफिसला गेल्यावर मी हा प्रश्न त्यांना विचारला होता, मात्र त्यांनी अद्याप देखील त्याची माहिती दिलेली नाही. ते त्यांच्या वरिष्ठाला विचारून याबद्दलची माहिती देणार आहेत. उद्या परवा देखील काही आपण अपडेट घेणार आहोत, जसे अपडेट मिळतील तसं सांगण्यात येईल. धन्यवाद.